जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्याैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे. अपत्या परी पाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. दशक- ५, समास - २, सद्गुरु लक्षण नाम. मागच्या समासामध्ये आपण सद्गुरू निश्चय करून घेतला, गुरु निश्चय केला. त्याच्या अंताला एक फार महत्त्वाची ओवी श्री समर्थ सांगतात आणि ती ओवी होती, असो जयास मोक्ष व्हावा तेणे सद्गुरू करावा, सद्गुरू विण मोक्ष पावावा हे कल्पांतीही न घडे. तेव्हा सद्गुरूंशिवाय मोक्षाची प्राप्ती ही केवळ असंभव आहे. केवळ सद्गुरूंच्या अनुग्रहानं कृपेनंच ती होते. म्हणून सद्गुरूंचा निश्चय तुम्ही करा असं समर्थांनी मागच्या समासामध्ये सांगितलं. आणि आता मग ते सद्गुरू कसे ओळखायचे, त्यांची लक्षणं काय आहेत हे सांगायला समर्थ प्रारंभ करताना सर्वप्रथम त्यांच्या विशेष शैलीमध्ये समर्थांनी सद्गुरू कोण नाही हे आधी सांगितलं. काय आहे हे सांगण्यापेक्षा काय नाही हे सांगणं जास्त औचित्यपूर्ण आहे. त्यानंतर आपल्याला कळतं की कुठं जायचं नाही आहे, मग कुठं जायचं हे निश्चित होतं. तुम्ही मनाच्या श्लोकामध्येही बघितलं असेल, सदाचार हा थोर सांडून येतो हे समर्थांनी सांगितलं. आणि त्यानंतर उपदेश करायला प्रारंभ केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं, मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो. काय करायचं नाही हे आधी सांगितलं आणि मग सांगितलं मना अंतरी सार विचार राहो, काय करायचं हे त्यानंतर सांगितलं.
त्याचप्रमाणे इथं सुद्धा सद्गुरू कोण नाही आहेत हे समर्थ सांगतात की जे करामती दाखवतात, जे सिद्धींचा प्रयोग करतात, चमत्कार करतात, औषधी प्रयोग करतात, पाऱ्यापासून सोनं वगैरे हे काढण्याच्या प्रक्रिया शिकवतात किंवा अगदी संगीत विद्या आदी सर्व विद्या शिकवतात, नृत्य गायन वगैरे शिकवतात. असे अनेक जे सद्गुरू आहेत, गुरु आहेत, त्यांना सद्गुरू म्हणता येत नाही. कारण का? सद्गुरू कोण आहे? जो भवसागरातून पलीकडे नेऊ शकतो तोच एकमेव सद्गुरू आहे. अर्थात ज्यानं स्वतः भवसागर पार केलाय तोच तर तुम्हाला भवसागराच्या पार नेऊ शकतो. जो या भवसागरामध्येच अडकलेला आहे तो कसा काय पार नेईल? ज्याला स्वतःला मोक्ष मिळालेला आहे तोच इतरांना मोक्ष देऊ शकतो. ज्याच्या स्वतःकडे पैसे आहेत तोच दुसऱ्याला पैसे देऊ शकतो. तसं सद्गुरूंचं हे लक्षण फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपण मातेलाही गुरु मानतो, पित्यालाही गुरु मानतो, आपले जे विद्या शिकवणारे आचार्य आहेत त्यांनाही गुरु मानतो, हे सगळं बरोबर आहे. पण हे गुरु आहेत ते सद्गुरू नाही आहेत. तेव्हा गुरु शब्दामध्येच काय, गुकारस्त्वंधकारस्या दृकारस्तेज उच्यते अज्ञानग्रासकम ब्रह्म गुरुरेव न संशयः, असं गुरुगीतेमध्ये सांगितलेलं आहे. जो लघु नाही आहे तो गुरु आहे. गुरु म्हणजे मोठा. पहिलं जे अक्षर आहे तो अंधकार आहे, दुसरं अक्षर आहे ते तेज म्हणजे ज्ञान आहे. म्हणून अज्ञानरूपी अंधकाराला गिळून टाकणारे म्हणजे नष्ट करणारे त्यांना गुरु असं म्हणायचं. आणि आता हे जे अज्ञान आहे हे परब्रह्माच्या दृष्टीनं बघितलं तर जे मिथ्या आहे त्याला सत्य मानणं हे अज्ञान. ते कोणतं? सृष्टी सत्य आहे, देह सत्य आहे, हे जे अज्ञान आहे ते नष्ट करतात ते सद्गुरू आहेत. त्यामुळं अन्य विद्यांच्या बाबतीत आपल्याला काही ज्ञान नसतं. अक्षर ज्ञान नाही आहे, अक्षर ज्ञान मिळालं. तालज्ञान नाही आहे, तालज्ञान मिळालं. रागज्ञान नाही आहे, रागज्ञान मिळालं. हेही ज्ञानच आहे, पण आत्मज्ञान नाही आहे. त्यामुळं सद्गुरू हे आत्मज्ञान देणारे आहेत. म्हणून समर्थांनी लक्षण सांगताना सांगितलं की जो ब्रह्मज्ञान उपदेशी अज्ञान अंधारे निरसी जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी.
बिघडले देव आणि भक्त, जीव शिवपणे द्वैत, त्या देवभक्तास एकांत करी तो सद्गुरू. जीव हा अज्ञानानं शिवाचा स्वरूप विसरून स्वतःला जीव मानतो. पंचकोशांचा स्वीकार करून ईश्वरच जणू काही स्वतः जीव बनलेला आहे. त्यामुळं जीव आणि शिव असं द्वैत निर्माण झालं आहे. हे द्वैत मोडणारा आहे तो सद्गुरू आहे. ते द्वैत कसं मोडतं? उपदेश केल्यामुळं जीवाला कळतं की अरे माझ्यावर बंधन हे मीच घालून घेतलेलं आहे माझ्या चुकीच्या समजांमुळं. मुळात मी शिव आहे पण मानून बसलोय स्वतःला जीव. हे सांगणारं जे दिव्य असं तत्व आहे, जे मनुष्य रूपामध्ये आपल्याला प्राप्त होतं, त्यांनाच सद्गुरू असं म्हणतात. आणि त्यांचा एकांत घडवतो. जीव आणि शिव यांचा एकांत घडवतो. एकांत घडवतो याचा अर्थ काय? त्यांना एका बंद खोलीमध्ये नेऊन ठेवतात म्हणजे ते सद्गुरू होतात असा अर्थ नाहीये. एकांत घडतो म्हणजे एकाचाही अंत. जीव आणि शिव एकच आहेत ही भावना, आणि ती एक भावना सुद्धा लोप पावते. ती ज्यांच्या कृपेमुळे घडते त्याला सद्गुरू असं म्हणायचं. ती एकपणाची भावना कशी लोप पावेल? तद्रूपता प्राप्त झाल्यानंतर पावेल. आम्ही एकच आहोत, आम्ही एकच आहोत असं म्हणतानाच आम्ही आणि एक असे दोन गोष्टी तयार झाल्या, त्यालाच त्रिपुटी असं म्हणतात शास्त्रामध्ये. म्हणून आम्ही एक आहोत असं म्हणणंही जिथं संपतं आणि फक्त तद्रूपतेचा अनुभव आहे, साक्षात्कार आहे, त्याला एकांत असं म्हणायचं. एकाचाही अंत. म्हणून हे करून देणारे सद्गुरू आहेत. फार सुंदर वर्णन पुढे समर्थ करतात. भवव्याघ्रे घालून उडी, भवरूपी वाघानं उडी मारलेली आहे. भव म्हणजे हा संसार. गोवत्सास तडातोडी केली देखो न शीघ्र सोडी, तो सद्गुरू जाणावा. गाय आणि वासरू हे वेगळं केलं आणि वासराच्या मागं तो वाघ लागलाय, म्हणजे जीव. गाय म्हणजे भगवंत आहे आणि वाघ कोण आहे? हा संसार आहे. मग तिथं त्या वाघाला हुसकून काढणारा किंवा त्याची शिकार करणारा जो कोणी आहे तो सद्गुरू आहे. आणि त्या वासराला वाघाच्या तावडीतून सोडवून त्याची माता जी आदिजननी आहे परमात्मा, त्याच्याकडं नेणारा, त्याला काय म्हणतात? सद्गुरू असं म्हटलेलं आहे. प्राणी मायाजाळी पडिले, संसार दुःखे दुखवले, ऐसे जेणे मुक्त केले तो सद्गुरू जाणावा. वासना नदी महापुरी, प्राणी बुडता ग्लांती करी, तेथे उडी घालून तारी तो सद्गुरू जाणावा. गर्भवास अतिसाकडी इच्छा बंधनाची बेडी, ज्ञान देऊन शीघ्र सोडी तो सद्गुरू स्वामी. फोडून शब्दाचे अंतर वस्तू दाखवी निजसार, तोची सद्गुरू माहेर, तोची गुरु माहेर अनाथाचे. जीव एकदेशी बापुडे तयास ब्रह्मची करी रोकडे, फेडी संसार साकडे वचन मात्रे. जे वेदांचे अभ्यंतरी ते काढून अपत्यापरी, शिष्य श्रवणी कवळ भरी उद्गार वचने. काय अप्रतिम वर्णन समर्थांनी केलंय. सद्गुरू आपला अनुभव जे परब्रह्म शब्दाच्या पलीकडं आहे त्या पलीकडं असणाऱ्या त्या परब्रह्माला आपल्या शब्दामध्ये आणण्याचा प्रयत्न करतात, त्यामध्ये आपली शक्ती सम्मिलित करतात, संपुटित करतात आणि योग्य शुद्धी प्राप्त झालेला शिष्य त्याला सत्शिष्य असं म्हणतात. त्याचा विचार पुढच्या समासात होणार आहे की जो आतून शुद्ध झालेला आहे. शिष्य अनेक असतात, सत्शिष्य खूप कमी असतात. अशा सत्शिष्यत्वाला प्राप्त झालेल्या शिष्याला सद्गुरू आपल्या शक्तीनं संपुटित झालेला मंत्र किंवा उपदेश किंवा संकल्प त्याच्यामध्ये संक्रमित करतात. आणि एकदा का तो संक्रमित झाला की त्यामुळं काय होतं, शब्दाचं अंतर म्हणजे त्या शब्दाचा अर्थ फोडून तो अर्थ त्याच्यामध्ये प्रविष्ट होतो. पश्यंती वाणीमध्ये थेट ते पोहोचतं, कारण अर्थाचा संबंध पश्यंती वाणीशी हृदयापाशी आहे आणि तिथं तो अर्थ त्याला कळतो. म्हणजे एका अर्थानं हृदयामध्येच त्याला ज्ञानाचा अनुभव येतो आणि तो आल्यानंतर तो पुढं परावाणीकडे सरकतो. हे कार्य करणारे आहेत ते भगवान सद्गुरू आहेत. आणि म्हणून वेदशास्त्र महानुभाव पाहता एकची अनुभव, तोची एक गुरुराव ऐक्य रूपे. संतांचं सांगणं, वेदांचं सांगणं, शास्त्रांचं सांगणं आणि आमच्या सद्गुरूंचं स्वतःचं सांगणं आणि त्यांचा अनुभव, हे सगळं एकच एक आहे. म्हणून आधी शास्त्रप्रचिती सांगितली जाते, मग गुरुप्रचिती सांगितली जाते आणि नंतर आत्मप्रचितीचा अनुभव सद्गुरू आपल्याला त्यांच्या कृपाकटाक्षानं करून देतात. हे करून देण्याचं ज्या गुरुमध्ये सामर्थ्य आहे त्याला सद्गुरू असं म्हणतात, अन्य लोकांना फक्त गुरु असं म्हणतात.
ते त्यांच्या क्षेत्रातील विद्या तुम्हाला देतात आणि पारंगत करतात त्या क्षेत्रामध्ये. पण या भवसागराला पार करून पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, हे सारखं पुनर्भव जो आपला आहे, मरायचं पुन्हा जन्माला यायचं, पुन्हा मरायचं, पुन्हा जन्माला यायचं, हे जे प्रकरण सतत घडतंय वासनांच्या खेळामुळं, त्या वासनांचा नाश करून तुम्हाला या चक्रातून सोडवण्याचं सामर्थ्य ज्यांच्यामध्ये आहे त्या गुरुलाच सद्गुरू असं म्हणायचं आहे. मग पुढं समर्थांनी पुन्हा काही असद्गुरूंची खरडपट्टी काढली आहे, जे शिष्यांची मनधरणी करत बसतात, पैशाच्या मागं लागतात आणि द्रव्यानं विकलेले असतात. शिष्य नाराज होऊ नये म्हणून त्याला काही परखड शब्दामध्ये जे मार्ग दाखवत नाहीत, नको तो दुखावेल, नको त्याला काही बोलायला, अशा पद्धतीनं जे वंचना करतात, हे काही गुरु, हे तर गुरु म्हणण्याच्याही लायकीचे नाहीत. हे सद्गुरू कसले आले? सद्गुरूंचं एक कर्तव्य आहे आणि ते म्हणजे शिष्याला भगवंताच्या जवळ पोहोचवणे, त्याच्या क्षमतांना वाढवत नेणे. आणि म्हणून समर्थांनी असे गुरु नसावे असं सांगितलं. आणि जेथे शुद्ध ब्रह्मज्ञान आणि स्थूळ क्रियेचे साधन, तोची सद्गुरू निधान दाखवी डोळा. ब्रह्मज्ञान शुद्ध असणारं आतमध्ये हृदयात आहे, पण क्रियाकर्माला जे विरोध करत नाहीत, सत्कर्म करत राहा म्हणतात, ते स्वतः सत्कर्म करतात आणि इतरांकडून करून घेतात. त्यांना त्या मोक्षपदाची प्राप्ती झालेली आहे, त्यांच्यावर कोणतंही स्नान, संध्या, भजन, पूजन, कीर्तन, जप, अनुष्ठान, सत्संग, कशा कशा कशाचं बंधन नाही आहे. असं जरी असलं तरी सुद्धा आपलं समाधीसुख आणि आपलं आत्मज्ञान आपल्यापाशी ठेवून ते बाह्य आचरण सात्विक पद्धतीनं करतात. मुळात ते निस्त्रैगुण्यो भव अर्जुन, त्रिगुणांच्याही तू पलीकडे जा असं भगवान गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात. तर ते सत्वरूपी सत्व हा तर अत्यंत उच्च गुण आहे, शुद्ध सत्व त्याहून अधिक आहे, पण ते शुद्ध सत्वाच्याही पलीकडे असणाऱ्या परब्रह्मामध्ये स्थिर असतात. तरी सुद्धा समाजामध्ये वावरताना ते सात्विक वृत्तीनं किंवा शुद्ध सात्विक वृत्तीनं वावरतात. म्हणजे ते गुणा म्हणजे एका अर्थानं ते थोडे खालीच उतरतात आपल्यासाठी, आणि स्थूल क्रियेचे साधन मात्र ते करत राहतात, शुद्ध आचार सांभाळतात. आणि म्हणून अशा सद्गुरूंना शरण जावं.
विषयामध्ये लोलंगता असणारा पण उत्तम शास्त्रज्ञान असणारा, पांडित्य असणारा, विद्वान असणारा हा सद्गुरू असू शकत नाही. हा उत्तम वक्ता असेल, हा श्रोत्रिय असेल, पण केवळ श्रोत्रिय असून पुरेसं नाहीये. श्रुतिप्रामाण्य, शास्त्रप्रामाण्य त्याच्या बुद्धीला कळलेलं आहे, पण ते अंगवळणी पडून आत्मसात होणं, जीर्ण हे ज्याला घडलेलं आहे ना, तो खरा सद्गुरू आहे. आणि म्हणून सद्गुरूंचं मुख्य लक्षण काय आहे, तर त्यांच्याकडं ब्रह्मज्ञान आहे, हे त्यांचं लक्षण आहे. शब्दज्ञान आहे हे लक्षण नाही आहे. ब्रह्मज्ञान साक्षात त्यांना प्राप्त झालेलं आहे, हे सद्गुरूंचं प्रधान लक्षण सांगितलेलं आहे. मग पुन्हा समर्थांनी सिद्धी सामर्थ्याच्या मागं लागणाऱ्या लोकांची खरडपट्टी काढली आहे आणि या सिद्धी सामर्थ्य दाखवणाऱ्या तथाकथित गुरूंना, जे मुळात सद्गुरू नाही, त्यांची खरडपट्टी चांगली काढलेली आहे. आणि या सिद्धींच्या मागं लागून जो परमसिद्धी असणारा परमात्मा आहे त्याची हेळसांड हे लोक करतात आणि त्या सिद्धीच्या कचाट्यामध्ये सापडतात. म्हणजे यांची गती अशी होते की पूर्वीचा अज्ञानी मनुष्य परवडला, पण हा परमार्थाला लागायच्या नावाखाली भलत्याच दिशेनं पुढे गेला आणि सिद्धींच्या त्या मोहामध्ये अडकला आणि पूर्वी अज्ञानी होता त्याच्यापेक्षाही त्याची अवस्था अजून कठीण झाली, त्याच्यापेक्षाही त्याचं अधिक पतन झालं. म्हणजे असं म्हणण्याची वेळ येते की पूर्वी होता हे बरं होतं, उगीच या मार्गाला लागला आणि स्वतःचं अधपात करून घेतला. त्यामुळं परमार्थ हा फार विवेकाचा विषय आहे, तो फार विवेकीपणे करावा लागतो, नाहीतर परमार्थाच्या नावानं भलतंच काहीतरी सुरू होऊन जातं आणि पूर्वीच्यापेक्षाही वर जायचं राहिलं बाजूला, त्याची अवनतीच जास्त होते. हे सांगण्यासाठी समर्थ पुन्हा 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 आपल्याला जाग करतात, ह्या नादाला लागू नका, सिद्धींच्या मागं लागू नका, कुठल्या तरी गुरुबाजीच्या नादाला लागून स्वतःची अवनती करून घेऊ नका. आणि असं सांगून मुख्य सद्गुरूचे लक्षण आधी पाहिजे विमल ज्ञान, पूर्ण शुद्ध ज्ञान. समर्थांना विमल शब्द अत्यंत प्रिय आहे. शुद्ध ज्ञान हवं, परब्रह्माचं ज्ञान असायला हवं. आणि परब्रह्माचं ज्ञानाचा अर्थ काय? अनुभव. अहम ब्रह्मास्मी हा अनुभव त्यांना असायला हवा. मगच ते स्वतः अहम ब्रह्मास्मीचा अनुभव त्यांना असेल तरच ते इतरांना, शिष्यांना तत्वमसीचा उपदेश करू शकतात, अन्यथा नाही. असे त्याही पेक्षा अधिक वैराग्य प्रबळ आहे.
हे असून सुद्धा अध्यात्मश्रवणाची आवड आहे. स्वतः हरिकथा निरूपणादिक करत असतात, परमार्थाचं विवरण सतत करत असतात, सारासार विचाराचा आणि नवविधा भक्तीचा स्वीकार करत असतात, ते सद्गुरू आहेत. आणि म्हणून समर्थांनी 12 ते 13 लक्षणं असणारा जो आहे महापुरुष त्याला सद्गुरू म्हटलेला आहे. समर्थ म्हणतात, म्हणून ज्ञान वैराग्य आणि भजन, स्वधर्म कर्म आणि साधन, कथा निरूपण श्रवण मनन, नीती न्याय मर्यादा, या सर्व गुणांचा समुच्चय सर्वोच्च स्थितीला असणारा. एवढे सगळे सद्गुण, एक एक सद्गुण मिळाला तरी खूप आहे, पण इतकं सगळं त्याच्याकडं हवं आणि ते प्रत्येक सर्वोच्च अवस्थेला हवं. असं ज्याच्याकडं आहे तोच सद्गुरू आहे. बघा काय म्हणतायत पुढे ते, यामध्ये एक उणे असे तेणे ते विलक्षण दिसे, म्हणून सर्वही विलसे सद्गुरूपाशी. हे सर्व सद्गुण परमोच्च अवस्थेमध्ये ज्याच्याकडे आहेत ना, तो आणि तोच एकटा सद्गुरू आहे. बाकी एकही गुण कमी असेल तर तो सद्गुरू म्हणून घेणार नाही. इतकं स्पष्ट समर्थांनी सांगितलं. आश्चर्याची गोष्ट आहे, इतके महान ग्रंथ या मराठीमध्ये असताना सुद्धा आमच्या लोकांना हे लक्षात कसं येत नाही की सद्गुरू कुणाला मानायचं. देहामधले गुरु आहेत, त्यांची खूप गरज आहे, म्हणून हल्ली खूप टूम निघाली आहे सगळीकडं, आणि नको त्याला सद्गुरू मानून बसतात आणि स्वतःचा अधपात करून घेतात. सद्गुरू तत्वरूपामध्ये आहे. समर्थांना कुठं देहामध्ये गुरु होता? श्रीधर स्वामींना कुठं देहामध्ये गुरु होता? आमच्या टेंबे स्वामी महाराजांना कुठं देहामध्ये गुरु होता? किती उदाहरणं दाखवावी अशी. ह्या सर्व लक्षणांनी जो परिपूर्ण आहे त्यालाच सद्गुरू माना. आणि असा जर महापुरुष तुमच्या जीवनात आला प्रत्यक्षात तर तुमचं परमभाग्य आहे. पण नाही आला तर दुःख वाटायचं कारण नाही, कारण तत्वरूपामध्ये तो सदैव आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि साधनेचा आग्रह समर्थ धरतात. शास्त्र विरुद्ध असणाऱ्या कुणाला तरी गुरु मानून बसू नका आणि शास्त्रोक्त श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ असा जो आहे त्यालाच गुरु करा, असं समर्थांनी आग्रहाने सांगितलेलं आहे. आणि त्यांनी 17 गुरूंची संकल्पना मांडलेली आहे. आई आहे, वडील आहे, वस्ताद आहे आणि कोण कोण असे अनेक कुलगुरू वगैरे अनेक सांगितले. पण हे इतकंच कशाला, सर्व कलांनी युक्त असणारे जगद्गुरू सुद्धा आहेत हे सांगितले. पण हे जरी असले तरी सद्गुरू मात्र भिन्न आहे. त्याचं कारण या सद्गुरूंमध्ये आहे, ते म्हणजे असो ऐसे उदंड गुरु, नाना मतांचा विचारू, परी जो मोक्षदाता सद्गुरू तो वेगळाची असे, नाना सद्विद्येचे गुण याहीवरी कृपाळूपण, हे सद्गुरूचे लक्षण जाणीजे श्रोती.
असं समर्थांनी सांगितलं. म्हणून अशा सद्गुरूंना शरण जाऊया आणि त्यांनाच सांगूया की तुम्ही माझा उद्धार करा, मी मोक्ष साधन करण्यासाठी तत्पर आहे. जय जय रघुवीर समर्थ.